आपल्या किमतीचा आणि हिमतीचा अंदाज कधीच कोणाला सापडू द्यायचा नसतो, कारण समोरचा नेहमी आपल्याला या दोन गोष्टीतच शोधत असतो. कोणाच्या सांगण्यावरून कधी कोणाशी वाईट होऊ नका, कारण थोड्या दिवसांनी ते एकत्र येतात आणि आपण वाईट होतो. त्यामुळे सगळ्यांसोबत प्रामाणिकच राहा. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनाच माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगत नाही. शरीराचे सगळे अवयव धडाधाकड असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. आंधळ्याला दिसायला चालू झालं की सगळ्यात पहिलं त्याच्या काठीला फेकून देतो, जिने पूर्ण आयुष्य त्याला आधार दिलेला असतो. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं, मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते तीच माणसे आपली असतात, बाकी फक्त जग आहे. निर्लज्जपणा हा खरं तर दागिना आहे, असेल तर मिरवा, नसेल तर कमवा, पण तो दागिना शोभणार नाही एवढं मात्र नक्की. कुणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाही. आपल्या कर्मानुसार मिळत असतं, त्याचा गरीब श्रीमंताशी काही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. गोड बोलण्यावर कधीही विश्वास ठेवू नका, कारण आजकाल लोकांच्या ओठात साखर आणि हृदयात विष आहे. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काहीच शिल्लक राहत नाही. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. दोन तोंडाची माणसं माझ्या खूप डोक्यात जातात, कारण कुठला चेहरा सगळ्यात आधी कान फडावा हेच समजत नाही. नेहमी चुका दाखवून देणारा बदनाम होत असतो, तर चुका करून सभ्यतेचे ढोंग घेणारा योग्य ठरत असतो. काही गोष्टी फक्त शांत राहून अनुभवायच्या असतात, तर काही गोष्टी मनात साठवून ठेवायच्या असतात. प्रत्येक गोष्टीचा बाजार मांडत गेलात तर भावनांचा आदर राहत नाही.
पंक्तीत मीठ वाढणारा परत येत नाही, तसंच काही माणसं देखील आयुष्यातून एकदा निघून गेले की परत येत नाही. ते गेल्यावरच त्यांची किंमत कळते. परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्यापुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निःशेष असतो, तो व्याजासकट सगळं परत करतो. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त लहान लागल्यावरच दिसतात. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे. किंमत न देणाऱ्याला आपण किंमत देत राहिलो तर आपलीच किंमत कमी होते, हे एक किमती सत्य आहे. माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्याही बोलणार. आपण ठरवायला हवं की आपण कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्याला कोणत्याच गोष्टीचा फरक नाही पडत. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधनं ही वयानुरूप कालानुसार निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामागे पाळतोही. पण संसार टिकतो तो कसा, तर दुःख जेव्हा सगळ्याचं एकच होतं तेव्हा घर उभं राहतं.